जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त अहिल्यानगर शहरातील कोठला परिसरात संजरी फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. अहिल्यानगर शहरातील संजरी फाउंडेशनच्या वतीनं कोठला परिसरात जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात अनेक युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदान केलंय. समाजासाठी, रुग्णांसाठी आणि जीव वाचवण्यासाठी केलेले रक्तदान हीच खरी ईद असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. तर या उपक्रमाचं कौतुक होत असून या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे नगरसेवक मुदस्सर शेख, माजी नगरसेवक सादिक जहागीरदार, राफा सय्यद, असगर मौलाना, सय्यद निजामुद्दीन जहागीरदार, नासिर शेख, इलियास जहागीरदार, शहबाज बॉक्सर, हसन चौस, संजरी फाउंडेशनचे अध्यक्ष फारुख शेख, टिपू शेख, तौफिक सय्यद, फैजल शेख, सुलतान बावर्ची, सिराज शेख, सुलतान सय्यद, मेहराज शेख, शाहरुख पठाण, शाहरुख सय्यद, इमाम मदारी, नबी शेख, मेहमूद पठाण तसेच संजरी फाउंडेशनचे पदाधिकारी, मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. अहिल्यानगर शहरातील संजरी फाउंडेशनच्या वतीनं नेहमीच समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. वायफळ खर्चाला फाटा देत गरजूंना उपयोगी पडेल असे उपक्रम संजरी फाउंडेशन राबवत असून गेली अनेक वर्ष सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कार्य फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येत आहे. कोरोना काळात देखील मदत कार्य असो की गरजूंना दिलासा देणारे विविध उपक्रम फाउंडेशन सदैव राबवत आहे. तर यंदाही संजरी फाउंडेशननं शहरातील कोठला परिसरात जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.